पोलीस कुटुंबियांच्या विविध समस्यांचं निराकरण करण्यासाठी महाराष्ट्र शासन गृह विभाग समन्वय समिती गठीत. महाराष्ट्र पोलीस बॉईज संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राहुल अर्जुनराव दुबाले यांची सदस्यपदी नियुक्ती. पोलीस कुटुंबियांच्या विविध समस्यांसंदर्भात त्यांच्या कुटुंबियांकडून वेळोवेळी भेडसावणाऱ्या समस्या अडचणींबाबत शासनाकडे निवेदनं केली जातात. पोलिसांच्या कुटुंबियांना येणाऱ्या समस्या अडचणींवर विचारविनिमय करून तोडगा काढण्यासाठी महाराष्ट्र शासन गृह विभाग पोलीस निराकरण समन्वय समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीच्या सदस्यपदी राहुल दुबाले यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पोलीस बॉईज संघटनेच्या वतीनं सातत्यानं पोलीस कुटुंबियांच्या समस्या मांडल्या जात आहेत. याच पार्श्वभूमीवर राहुल दुबाले यांची महाराष्ट्र शासन गृह विभाग पोलीस निराकरण समन्वय समिती सदस्यपदी नियुक्ती करण्यात आली आहे. पोलीस कुटुंबियांना रोजगारांच्या संधी उपलब्ध करून देणे, आरोग्य, घर तसेच विविध समस्या सोडवण्यासाठी ही समिती गठीत करण्यात आली असून आता पोलीस कुटुंबियांच्या समस्यांचं निराकरण होणार आहे.